राहुल गांधी यांनी न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी जी सध्या याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली आहे, त्या प्रकरणामध्ये आता राहुल गांधींना न्यायालयानं नोटीस बजावलेली आहे. आणि काल सर्वोच्च न्यायालयामध्ये राहुल गांधींनी याविषयी दिलगिरी व्यक्त केलेली होती, मात्र दिलगिरी नको, माफी मागावी अशी अपेक्षा याचिकाकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. राहुल गांधींनी माफी मागितलेली नाही असं सांगत याचिकाकर्ते मीनाक्षी लेखी यांचे वकील मुकुल रोहतगी यांनी आणखी वेळ मागून घेतला. चौकीदार चोर है या राजकीय घोषणेवर आपण कायम आहोत असं राहुल गांधींच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. मात्र न्यायालयाच्या हवाल्यानं आपण हे म्हटल्यामुळे आपण दिलगिरी व्यक्त करत आहोत असं राहुल यांच्यातर्फे स्पष्ट करण्यात आलं आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अमित भिडे सध्या आपल्याबरोबर आहेत. अमित, काय नेमकं घडलं कोर्टात?
आज हा अतिशय महत्त्वाचा निकाल कोर्टाने दिलेला आहे. खरं म्हणजे काल राहुल गांधी यांनी या प्रकरणामध्ये न्यायालयाची अवमानना प्रकरणामध्ये दिलगिरी व्यक्त केली होती, माफी मागितली नव्हती. याकडे मुकुल रोहतगी जे मीनाक्षी लेखी यांचे वकील आहेत त्यांनी लक्ष वेधलं न्यायालयाचं. त्यांची बाजू ऐकल्यावर न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की राहुल गांधी यांची बाजू ज्यांनी मांडली अभिषेक मनु सिंघवी यांचं म्हणणं ऐकल्यानंतर असं दिसतंय की राहुल गांधी यांना नोटीस बजावणं उचित ठरेल आणि त्यानुसार त्यांना नोटीस बजावण्यात आली. त्याचबरोबर राहुल गांधींच्या वकिलांनी म्हणजे अभिषेक मनु सिंघवी यांनी मागणी केली होती की राहुल गांधी यांच्यावर असलेला हा ठपका बंद करून ही केस बंद करण्यात यावी त्यांची दिलगिरी स्वीकारून, पण न्यायालयाने त्यास नकार दिला आणि त्यांना नोटीस बजावली. पुढच्या मंगळवारी सुनावणी होणार आहे.
धन्यवाद अमित या सविस्तर माहितीबद्दल.